नगरपालिकेच्या जन्ममृत्यू विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या संगणमताने बनावट व डुप्लिकेट दाखले तयार करण्याचा मोठा घोटाळा उघडकीस आला असून पोलिसांनी शहरातील आरके ऑनलाइन ऑनलाईन सायबर कॅफेवर छापा टाकत प्रकरण उघडकीस आणले या प्रकरणात पाच जणांना अटक केली आहे या कारवाईमुळे प्रशासकीय यंत्रणेतील गंभीर भ्रष्टाचार चव्हाट्यावर आला आहे पोलीस तपासात समोर आलेल्या माहितीनुसार जन्ममृत्यू विभागात कंत्राटी पद्धतीने कार्यरत असलेला कंत्राटी कर्मचारी नागरिकांची गोपनीय माहिती सायबर कॅफे चालकांना पुरवत होता अधिकृत नोंदी रजिस्टर क्रमांक आणि डिजिटल माहितीच्या आधारे बनावट डुप्लिकेट दाखले तयार करून मुख्य अधिकारी यांचे डुप्लिकेट शिक्के वापरून त्यांची खुलेआम विक्री केली जात होती या प्रकरणात पोलिसांनी सायबर कॅफेमधून संगणक प्रिंटर बनावट शिक्के अधिकृत दिसणारे फॉर्म तसेच मोठ्या प्रमाणावर डिजिटल डेटा जप्त केला आहे या कागदपत्रांचा वापर शैक्षणिक प्रवेश शासकीय योजना वारसा हक्क व वा इतर कायदेशीर बाबींसाठी झाल्याची शक्यता पोलिसांकडून व्यक्त करण्यात आली आहे नमस्कार मी श्रवण दातेस पोलीस अधीक्षक नंदुरबार दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी एक गोपनीय बातमीदारक मार्फतीने मिळालेला बातमीचे अनुषंगाने प्रभारी अधिकारी नंदुरबार शहर पोलीस स्टेशन यांनी एका सायबर कॅफेवर छापे टाकली होती आणि त्या छापेदरम्यान काही दस्तावेज मिळून आले होते जे प्रथमदर्शनी जन्म मृत्यू दाखले सारखे दिसत होते त्या अनुषंगाने प्रभारी अधिकारी नंदुरबार शहर पोलीस स्टेशन श्री निलेश देसले यांनी नगर परिषदचे जे संबंधित अधिकारी आहे त्याचबरोबर सी ओ आहे त्यांना संपर्क साधून त्यांना पत्रव्यवहार करून या दस्तावेजांची जे काही जे काही व्हॅलिडिटी आहे त्याबद्दल ते त्यांना विचारले असता प्रथमदर्शनी त्या डॉक्युमेंट जे आहे ते खोटे असल्याचे निदर्शनास आले त्या अनुषंगाने नगर परिषदचे जे जन्ममृत्यू दाखला ब्रांच इन्चार्ज आहे त्यांची तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चोवीस अब्लिक सव्वीस नंदुरबार शहर पोलीस स्टेशन हा गुन्हा फोर्जरी चिटिंग व अन्य चार्जेस अंतर्गत हा गुन्हा नोंदवण्यात आला होता या गुन्ह्यामध्ये सुरुवातीमध्ये दोन आरोपी यांना आपण यांच्यावर गुन्हा नोंदवून त्यांना अटक करण्यात आली होती त्यामध्ये सायबर कॅफेचे जे ओनर आहे ते सामील आहे त्याचबरोबर नगर जन्म जन्ममृत्यू दाखला या सेक्शनमध्ये काम करणारा वेशीवर काम करणारा एक इसम त्यांनी हा सर्व आणि ह्या दोघांनी मिळून हा असं केलं या पद्धतीने प्रथमदर्शनी एफ आय रजिस्टर करण्यात आली तपासामध्ये अजून काही लोकांचे नाव निष्पन्न झाले एकंदरीत यामध्ये पाच लोकांना आतापर्यंत अटक करण्यात आली आणि त्यांची सध्या पोलीस कोठडी सुरू आहे आणि यामध्ये इतर आरोपी व घडलेली सर्व घटना याचा सखोल तपास करून पुढील तपास करण्यात येईल व आपल्याला अवगत करण्यात येईल यामध्ये या संबंधित सायबर कॅफे मध्ये दस्तावेज सोबत काही खोटे सिक्के व खोटे डिजिटल साइन हे आढळून आले त्या अनुषंगाने याच्यामध्ये संबंधित जे कलम लावून आपण त्याच्यामध्ये पुढील तपास करीत आहोत